आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनचे सदस्य ठाणेकर बावन्न वर्षीय राजेश खांडेकर हे सायकलवरती नवा विक्रम रचणार आहेत. ते घोडे ते घोडा सायकलवरती अर्जेंटिना ते कॅनडा ते घोडा सायकलवरती अर्जेंटिना ते कॅनडा असा एकोणीस हजार आठशे किलोमीटरचा प्रवास करणार आहेत, अशी माहिती सायकल प्रेमी फाउंडेशनच्या वतीने पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. खांडेकर हे बालपणापासूनच सायकल प्रेमी आहेत. त्यांनी देशविदेशात आतापर्यंत साठ हजारहून अधिक किलोमीटरचा सायकलचा प्रवास केलेला आहे. कोरोना काळात लॉकडाऊनमुळे त्यांचा अर्धवट राहिलेला सायकलचा प्रवास ते पुन्हा नव्याने सुरू करून एक नवा विक्रम रचणार आहेत. हा सायकल प्रवास करणारे ते ठाण्यातील नव्हे तर भारतातील एकमेव सायकल प्रेमी असणार आहेत. वीस जून दोन हजार पंचवीस रोजी ते ठाण्याहून अर्जेंटिनासाठी निघणार आहेत. अर्जेंटिनाला पोहोचल्यानंतर चोवीस जून रोजी त्यांचा कॅनडासाठी सायकलवरती प्रवास सुरू होणार आहे. या दरम्यान सतरा देश कव्हर करणार आहेत, अशी माहिती खांडेकर यांनी दिली. विशेष म्हणजे या प्रवासादरम्यान ते जेवणाचे, निवासाचे साहित्य देखील सोबत घेऊन निघणार आहेत. स्वतः प्रवासादरम्यान जेवण बनवून आर्थिक बचत करणार आहेत. या प्रवासादरम्यान ते फिट रहा हित रहा, त्याचबरोबर पर्यावरण संवर्धनाचा संदेश देखील देणार आहेत. खांडेकर यांचा हा प्रवास नऊ महिन्यांचा आहे. आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनच्या सहकार्याने खांडेकर ही मोहीम पूर्ण करणार आहेत. या प्रवासादरम्यान त्यांना अनेक आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे. त्याचप्रमाणे त्यांनी तशी त्यांची मानसिक तयारी देखील केली आहे. या पत्रकार परिषदेला खांडेकर यांच्यासह संस्थापिका अध्यक्षा प्रज्ञा म्हात्रे, सचिव दीपेश दळवी, सदस्य अजय भोसले, सदस्य गुरुप्रसाद देसाई इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
माझं नाव राजेश जयश्रीराम खांडेकर. अ, मी ठाणे येथे वर्तकनगरमध्ये राहतो. अ, मी आत्तापर्यंत जगभरामधल्या अठ्ठावीस देशांमधून सायकलिंग केलेलं आहे आणि दोन हजार वीसला पण अ, सायकलिंग मोहिमेला गेलो होतो, जे अर्जेंटिना ते कॅनडा होतं, जे सतरा देशांची सायकल मोहीम होती. पण अ, अ, काही कारणामुळे अ, काही कारणामुळे म्हणजे करोना व्हायरसच्या प्रा प्रादुर्भावामध्ये तिकडे क जे लॉकडाऊन झालं, जे जगामध्ये सगळीकडेच झालं, तर तिकडे पण झालं. त्या वेळी मला परत यावं लागलं. त्यावेळा त्याच्यानंतर मी आता पुन्हा चार वर्षाने अ, पुन्हा त्याच मोहिमेला, जे अर्जेंटिना ते कॅनडा आहे, जे अर्जेंटिनामधील बाही ब्लांका ह्या शहरातून सुरुवात करून जे कॅनडामधल्या टोरंटोपर्यंत जायचं आहे, त्या सायकल मोहिमेचं अंतर जे आहे जे एकोणीस हजार आठशे किलोमीटर आहे. तर ते मी पुन्हा अ, तुमच्या सर्वांच्या सहकार्या सा सहकार्याने अ, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. ह्याच्यामध्ये Argentina, Uruguay, Paraguay, Bolivia, Peru, अ, अ, Colombia, नंतर पनामा, अ, होंडुरस, नंतर ग्वाटेमाला, अ, मेक्सिको, अ, नंतर यू एस ए आणि कॅनडा या देशां सतरा देशांमधला म- हा प्रवास होणार आहे. अ, माझं विमान इथून एकोणीस तारखेला रात्री अ, निघणार आहे. ते एकवीस तारखेला मी तिथे पोहोचणार अर्जेंटिनाला. आणि ज्या माझं स्टार्टिंग पॉईंट आहे जो अर्जेंटिना आपलं बाही ब्लांका, इथून मी साधारण बा चोवीस पंचवीस तारखेला सुरुवात करणार आहे. कारण तिथे जाऊन तिथल्या अर्जेंटिनाच्या जे भारतीय दूतावास आहे त्या लोकांशी त्यांची भेट घेऊन वगैरे, त्यांनी मागच्या वेळेस मला खूप मदत केली होती, जेव्हा जे करोनामध्ये मी जेव्हा तिथे अडकलो होतो त्यामध्ये. आणि तिथे इंडियन कम्युनिटीज आहे, त्या इंडियन कम्युनिटीजनी पण मला मदत केली होती. तर त्या लोकांना सगळ्यांना भेटूनच माझा सायकलचा प्रवास सुरू होणार आहे तिकडे. आणि आमचे जे मित्र आहेत, माझे गुरु उमेश ठाकूर म्हणून, त्यांचे आशीर्वाद घेऊनच इथून मी सायकलिंगला सुरुवात करणार आहे.
नमस्कार, मी प्रज्ञा म्हात्रे, आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनची संस्थापिका अध्यक्षा. आमच्या संस्थेचे जे सदस्य आहेत राजेश खांडेकर, हे एक पुन्हा एकदा नवा विक्रम रचणार आहेत आणि त्याच्यासाठी ही आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तर अर्जेंटिना ते कॅनडा हे ते घोडा सायकलवरती अ, सायकल कर सायकलिंग करणार आहेत. एकोणीसशे हजार आठशे किमीचा हा प्रवास ते अ, स्वतः करणार आहेत. तर अ, त्यांना आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनतर्फे त्यांना आम्ही सहकार्य करणार आहोत आणि त्यांना शुभेच्छाही आम्ही देत आहोत अ, या प्रवासाला जाण्यासाठी. तर आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशन ही लॉकडाऊन काळामध्ये अ, सायकलिंगचं महत्त्व लक्षात घेऊन या हेतूने स्थापन झालेली ही संस्था आहे. आम्ही अनेक समाजोपयोगी उपयोगी कार्यक्रम आम्ही पार पाडलेले आहे. नुकताच आमचा आदिवासी पाड्यामध्ये आदिवासी भागातील मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांची जी कमी होत चाललेली पटसंख्या आहे ती वाढावी यासाठी सायक्लोइजी उपक्रम आम्ही राबवला. त्या अंतर्गत आम्ही पन्नास नवीन ब्रँडेड सायकल, तीनशे चौदा एज्युकेशनल किट आणि पन्नास एअर पंप आणि एकशे पंचावन्न अधिक अवांतर वाचनाची पुस्तकं आम्ही त्यांना दिलेली आहेत. तर हे आमचं कार्य आहे, ते दिवसेंदिवस आमचं वाढत चाललेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून एक खांडेकर, ठाण्यातले खांडेकर हे हा प्रवास करत आहेत आणि सर्व ठाणेकरांना आणि आम्ही सायकल प्रेमी फाउंडेशनला त्यांचा खूप अभिमान आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी संस्थेच्या सर्व सभासदांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने मी शुभेच्छा देते.